राष्ट्रीय प्रवेश पात्रता परीक्षा नीट पेपरफुटी प्रकरणी आता नवीन खळबळजनक बाबी समोर येऊ लागल्या आहेत. नांदेड येथील दहशतवादी विरोधी पथकाने रविवारी लातूर येथील दोन जणांना ताब्यात घेतले होते. आता या प्रकरणी धाराशिव येथील धागेदोरे समोर आले आहेत. उमरगा शहरातील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील एका कर्मचाऱ्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. दिल्लीपर्यंत पैसे जात असल्याची माहिती अटक केलेल्या कर्मचाऱ्यांनी दिली आहे. त्यानुसार दिल्ली येथील एक जणासह एकूण चार जणांविरुद्ध लातूरच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. उमरगा येथील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत गटनिदेशक पदावर कार्यरत असणारा इरण्णा कोनकुलवार हा आरोपी नीट पेपरफुटी प्रकरणी समोर आला आहे. नांदेड जिल्ह्यातील देगलूर येथील मूळ रहिवासी असलेला कोनकुलवार मागील वर्षभरापासून उमरगा येथील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत कार्यरत आहे. यापूर्वी तो लातूर येथील महिला औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत कार्यरत होता. नीटच्या निकालानंतर कथित पेपरफुटी प्रकरणामुळे देशभरात गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. बिहार, गुजरात, पंजाब, हरियाणा राज्यातही त्याचे परिणाम उमटले. त्यामुळे पेपरफुटी प्रकरणात राष्ट्रीय तपास यंत्रणा सीबीआय सक्रिय झाली आहे. रविवारी लातूर येथील दोन शिक्षकांना नांदेडच्या दहशतवादी विरोधी पथकाने ताब्यात घेतले होते. त्यामुळे या पेपरफुटी प्रकरणाचे धागेदोरे धाराशिव मार्गे दिल्लीपर्यंत असल्याचा पुरावा समोर आला आहे. विशाल देशमुख, जिल्हा प्रतिनिधी, धाराशिव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.